शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आपला विशेष भारी. आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आपण बुटकी लोटन मलेशियन ग्रीन डॉर्फ केरळमधली जात आहे, क्रॉस पॉलिनेशन जात आहे. बुटकी लोटन म्हणजे जमिनीपासून फळधारणा चालणारी लागणारी बुटकी जात आहे. क्रॉस पॉलिनेशन संकरित हायब्रिड जात आहे. बघू शकतो आपण, रोपं सिलेक्शन करून दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. बाजूला बघू शकतोय आपण, खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आजचं लोडिंग चाललं आहे श्री विठ्ठल निवृत्ती कामठे, श्री गोविंद विठ्ठल कामठे, मुक्काम पोस्ट चांबळी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणेसाठी. आता ही जी जात आहे केरळमधली Malaysian green dwarf cross pollination जात आहे. पाणी चवीला गोड, त्याचबरोबर नारळाची साईज मोठी, चारशे साडेचारशे मिली पाणी, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी ही जात आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे, खात्रीशीर रोपं आहेत, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. आजचं हे लोडिंग जे चाललेलं आहे कामटे साहेबांचं, हे पुरंदर तालुक्यातील गाव आहे चांबळी म्हणून. आता सरांनी परवा व्हिजिट केलेली आहे आणि आज रोपं लोडिंग चाललेले आहेत. नारळ जर म्हटलं तर शारपळ खारपळ दलदलीयुक्त जमिनीत येणारं पीक आहे. त्याचबरोबर नारळ लावल्यापासून अडीच वर्षातच फळधारणा चालू होते. सर्वात हायब्रीड बुटकी जात आणि जमिनीपासून एकच फुटावरती फळधारणा लागलेली अशा पाचशे बागा महाराष्ट्रात आहेत आपल्या, ज्या आपल्याला पाहता येतील. जालन्यामध्ये बाणाजीवाडीमधील बाण पाटील, त्याचबरोबर कळवणमधील महेंद्र ठाकरे, सोलापूरमधील अक्कलकोटमध्ये किनीवाडीमध्ये सूर्यकांत माळी सर. एका झाडाला आता साडेचारशे पाचशे नारळ लागलेले आहेत, साडेचार वर्षे झालेले आहेत बागेला. त्याचबरोबर गोवर्धन मुंडे काका परिवैजनाथमधील, तिथं पण नारळ लागलेली बाग. निमजमध्ये धनाजी पोलीस पाटील आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यात आर डी पाटील, सरवडे गाव, कराडमध्ये आगाशिवनगरमध्ये आपल्याला बाग पाहता येईल. अशी ही बुटकी लोटन जात जी आहे, खात्रीशीर रोपावरच योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं, अनुदानाला बिल मिळतं. नारळ जर म्हटलं तर शारपळ खारपळ दलदलीयुक्त येणार जमिनीमध्ये पीक आहे आणि ज्याला लावल्यानंतर पन्नास वर्षापर्यंत आयुष्यमान आहे. तर अशी ही रोपं जी खराब पडतात ती रोपं बाजूला गेलेली आहेत, सिलेक्शन करून भरलेली आहेत. अशा प्रकारची ही रोपं आपल्याला योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. नारळ शेती जर म्हटलं तर पंधरा बाय पंधरावरती लागवड करायची आहे. झिगझॅग पद्धतीनं लागवड करताना पूर्व पश्चिम लागवड करायची आहे, जेणेकरून सूर्यप्रकाश हवा खेळती राहील. झिगझॅग पद्धत म्हणजे पहिली लाईन पंधरा फुटावरती लावून दुसरी लाईन पंधरा फूट अंतर टाकून साडेसात फूट मागं जायचं आहे. असं केल्यामुळं जी झिगझॅग तयार होतो त्यामध्ये रोपाचं अंतर वीस बाय वीस जातं आणि नारळाला सूर्यप्रकाश हवा खेळती राहते. आता ही जी रोपं आहेत ही स्वतः बनवलेली रोपं आहेत, कारण आपल्याकडे मदर प्लांट आहेत. खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, तीनशे पंच्याहत्तर रुपयांना रोप आपल्याला घरपोच येतं आहे. लागवडीपासून योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. त्याचबरोबर भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना नाना देशमुख योजना, या सर्व योजनासाठी अनुदानाला बिल मिळतं. पस्तीस एकरात नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीच्या आहे. लांजामध्ये बत्तीस एकरात नर्सरी आहे. अडीचशे कामगार आहे. चाळीस कोटीची उलाढाल आहे. तर अशी ही जी रोपं आहेत ही बघू शकतो आपण, सिलेक्शन करून दिली जातात. जी खराब वाटतात ती अशी बाजूला काढून लावली जातात, बघू शकतोय. तर शेतकरी बंधू, जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नारळ शेती जर म्हटलं तर ही जमिनीमध्ये जमिनीपासून लागणारी फळधारणा आहे आणि सर्वात मोठी जात आहे. नारळाची साईज मोठी आहे, चारशे साडेचारशे मिली पाणी आहे. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात आहे. खात्रीशीर रोपाबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानाला बिल मिळत असतं. बघू शकतो आपण, पूर्ण सिलेक्शन करून रोपं दिली जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री विठ्ठल निवृत्ती कामटे सर, गोविंद विठ्ठल कामटे सर, मुक्काम पोस्ट चांबळी, पुरंदरचं लोडिंग. अडीच वर्षांना ह्याच बागेचा आपण व्हिडिओ, नारळ लागलेली बाग यूट्यूबवरती पाहणार आहोत. त्यासाठी आपण यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, कोकणातील सर्वात मोठी नर्सरी हे आपल्याला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर सर्व लाईव्ह व्हिडिओ पाहता येतील. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.